नवकृष्णा व्हॅली स्कूल मराठी माध्यम इथं महाराष्ट्र बेंदूर सण उत्साहात साजरा. नवकृष्णा व्हॅली स्कूल मराठी माध्यम इथं महाराष्ट्र बेंदूर हा सण उत्साहात साजरा करण्यात आला. प्रमोद खरात यांनी या शाळेत बैल आणले व बैलाची पूजा वसतिगृह प्रमुख प्रदीप पाटील यांच्या हस्ते करण्यात आली. सहाय्यक शिक्षिका कविता म्हेत्रे यांनी बेंदूर या सणाविषयी माहिती देताना बेंदूर हा महाराष्ट्रात साजरा होणारा एक महत्त्वाचा कृषी सण आहे. या दिवशी बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. बैलांना सजवून त्याची पूजा करून त्यांना कामातून विश्रांती दिली जाते. शेतकरी आणि बैल यांच्यातील दृढ संबंधांचे प्रतीक म्हणून हा सण साजरा केला जातो. आषाढ पौर्णिमेला हा सण साजरा करण्याची परंपरा आहे, याविषयी माहिती दिली. तर नवकृष्णा व्हॅली स्कूल मराठी माध्यम मुख्याध्यापक अधिकराव पवार यांच्या प्रेरणेने सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व सहविद्यार्थी यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र बेंदूर हा सण उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला.